नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढील चोवीस तासात कसं हवामान राहणार आहे, तसंच येणाऱ्या सहा तारखेपासून राज्यातील कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पावसाला सुरुवात होणार आहे आणि राज्यामध्ये तापमान कसे असणार आहेत, येणाऱ्या दिवसामध्ये राज्यातील कोणत्या भागामध्ये उष्णतेची दाट लाट कायम पाहायला भेटणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. सध्याच्या काळात देशामध्ये असे कोणतेही हवामान प्रणाली स्ट्रॉंग बनलेले नाही आहेत ज्यामुळे राज्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे, एक ट्रफ बनलेली आहे छत्तीसगड होत रायलसीमा तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. तसंच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. जर आपण येणाऱ्या सहा तारखेचा न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर या संदर्भातला जर आपण अपडेट घेतला तर आपण पाहू शकता पूर्वी विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीतील एक दोन तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत येणाऱ्या सहा तारखेपासून पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर इकडे नांदेड, परभणी, लातूर आणि धाराशिवच्या आसपासच्या भागामध्येही येणाऱ्या सहा तारखेपासून तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. हा सध्याचा लेटेस्ट अपडेट आपण तुम्हाला सांगत आहोत. तसंच येणाऱ्या सात तारखेचा तुम्हाला जर अपडेट दिला मी तर सात तारखेला सुद्धा पूर्वी विदर्भात पाऊस पाहायला भेटणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर, भंडारा, गोंदिया आणि एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच इकडे धाराशिवपासून नांदेड, लातूर याचा आसपासच्या भागामध्येही काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. या पावसाचं प्रमुख कारण म्हणजे कमी दाबाचा पट्टा जे की दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यातील काही भागापासून जाणार आहे. तर यामुळे आपल्याला अशी परिस्थिती येणाऱ्या सात तारखेला पाहायला भेटणार आहे. आठ तारखेबद्दल जर मी तुम्हाला अपडेट दिलं तर आठ तारखेला हा कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्राला प्रभावित करताना दिसणार आहे. नाशिकपासून तर छत्रपती संभाजीनगर आणि जळगावातील काही भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर एक दोन तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. नांदेड, लातूर, उस्मानाबाद, धाराशिवच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच इकडे बुलढाणा, अकोलाच्या भागातील एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. यानंतर आपण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला लेटेस्ट अपडेट सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या तरी सहा तारखेपासून राज्यामध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे.
पुढील चोवीस तासामध्ये तापमान संदर्भातला अपडेट जर घेतला आपण तर यामध्ये स आपल्याला दिसत आहे राज्यामध्ये अनेक ठिकाणी तापमान आणखी वाढण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दिसत आहे. अनेक ठिकाणी उष्णतेची लाट पाहायला भेटणार आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेची घातक लाट आपल्याला पाहायला भेटू शकते. यामुळे आपलं आरोग्य धोक्यात येऊ शकते. तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी, नागरिकांनी काळजी घ्यावी. येणाऱ्या चार तारखेबद्दल जर अपडेट दिला तर चार तारखेला राज्यातील संपूर्ण भागामध्ये आपल्याला उष्णतेची लाट पाहायला भेटणार आहे. आपल्याला अशी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये इथे दिसत आहे. उष्णतेची लाट चार तारखेला राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि बघितलं येणाऱ्या पाच तारखेबद्दलचा अपडेट तर पाच तारखेला सुद्धा राज्यामध्ये जबरदस्त उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि सहा तारखेबद्दल जर मी तुम्हाला सांगितलं तर सहा तारखेला सुद्धा राज्यात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट पाहायला भेटणार आहे. सात तारखेबद्दल जर मी तुम्हाला सांगितलं तर सात तारखेला सुद्धा राज्यात उष्णतेची लाट हे कायम पाहायला भेटणार आहे. अनेक ठिकाणी उष्णतेची लाट आपल्याला इथे दिसत आहे. आठ तारखेबद्दल जर मी तुम्हाला माहिती दिली तर आठ तारखेला सुद्धा राज्यातील अधिकांश भागामध्ये उष्णतेची लाट कायम आपल्याला पाहायला भेटणार आहे. मागील चोवीस तासात राज्यातील बहुतांश भागामध्ये उष्णतेची लाट पाहायला भेटलेली आहे. आपण पाहू शकता लाल रंगात दर्शवलेलं आहे. या भागात सध्या जबरदस्त उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटलेली आहे. मध्य महाराष्ट्र असो, मराठ मराठवाडा असो किंवा इकडे विदर्भ असो, अनेक ठिकाणी उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटलेली आहे. इकडे कोकण किनारपट्टीच्या भागातही उष्णतेची लाट जबरदस्त पाहायला भेटलेली आहे मागील चोवीस तासामध्ये. पुढील चोवीस तासासाठी संपूर्ण राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. कोणत्याही भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासासाठी दिसत नाही आहे. तसंच अनेक ठिकाणी राज्यामध्ये उष्णतेची लाट विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट कायम असणार आहे. चाळीसपेक्षा जास्त तापमान अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलला कनेक्ट करून राहा, सबस्क्राईब करून राहा येणाऱ्या व्हिडिओज आणि येणाऱ्या अपडेट्स पाहण्यासाठी, कारण येणाऱ्या दिवसामध्ये जसं की पाऊस येणार आहे सात तारखेपासून, तर राज्यातील कोणत्या भागामध्ये नेमका हा पाऊस पडणार आहे या संदर्भातला अपडेट तुम्हाला या चॅनलवर मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.